तर काश्मीरमधून सुद्धा एक धक्कादायक बातमी समोर येते. काश्मीरमधील प्रचंड थंडी एका कुटुंबाच्या जीवावर बेतली आहे. काश्मीर खोऱ्यात गेल्या 40 दिवसांपासून कडाक्याची थंडी आहे, त्यात हिमवृष्टी सुद्धा होतीये. त्यामुळे नागरिकांना घराबाहेर पडताच येत नाहीये. पंद्रेथान भागात एकाच कुटुंबातल्या 5 जणांचा यामुळे गुदमरून मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. मृतांमध्ये आई-वडील आणि 3 मुलांचा समावेश आहे. हिवाळ्यात गॅस हीटर आणि कोळशावरती चालणारी उपकरणं वापरल्यामुळे कार्बन मोनोऑक्साईड तयार होतो, परिणामी गुदमरून मृत्यू होतात आणि याचंच शिकार काश्मीरमधील एक कुटुंब झालाय. 5 जणांचा गुदमरूनच मृत्यू झालाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.